आतापर्यंत आपण WhatsApp अगदी फुकटात वापरत आलोय ना, पण आता ही फुकट सेवा इतिहास जमा होणार आहे. विचार करा, जसं आपण टीव्हीवर सिनेमा बघताना जाहिराती बघतो तशाच जाहिराती आता तुमच्या WhatsAppवर येणार आहेत. आणि जर या जाहिराती तुम्हाला नको असतील तर आता तुम्हाला चक्क पैसे भरावे लागणार आहेत. होय, मार्क झुकरबर्ग यांनी तो प्लॅन तयार केलाय. हा प्लॅन नक्की काय आहे चला समजून घेऊया. गेल्या कित्येक वर्षांपासून WhatsAppची ओळख एक क्लीन आणि प्रायव्हेट ॲप म्हणून होती, पण आता मेटा कंपनी WhatsAppमधून मोठी कमाई करण्याच्या तयारीत आहे. रिपोर्ट्सनुसार लवकरच WhatsAppवर एक प्रीमियम सबस्क्रिप्शन प्लॅन येणार आहे. आता काळजी करू नका, तुमचे खाजगी मेसेज काही वाचले जाणार नाहीयेत किंवा तिथे जाहिराती देखील येणार नाहीयेत. पण जेव्हा तुम्ही कोणाचं स्टेटस पाहाल किंवा WhatsApp channels check कराल तेव्हा तुम्हाला मध्येच जाहिरातींचा अडथळा येईल. जसं आपण यूट्यूबवर जाहिराती टाळण्यासाठी यूट्यूब प्रीमियम घेतो, अगदी तसंच तुम्हाला WhatsAppला दरमहा ठराविक पैसे देऊन हे सबस्क्रिप्शन द्यावं लागेल. युरोपमध्ये याची चाचणी आधीच सुरू झाली असून लवकरच हा नियम भारतातही लागू होऊ शकतो. अनेक युजर्सनी याला विरोध केलाय, पण मेटा कंपनी आपल्या या निर्णयावर ठाम आहे. थोडक्यात काय तर आता WhatsAppवर चॅटिंग तर मोफत असेल, पण ॲड फ्री अनुभवासाठी मात्र पैसे मोजावे लागतील. तर मग सांगा, तुम्ही WhatsAppसाठी पैसे भरायला तयार आहात का, की जाहिराती बघत WhatsApp वापरणं सुरू ठेवणार आहे? तुमचं उत्तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका.